शेतजमिनीचा पोत सुधारण्यासाठी शेणखताचं महत्त्व लक्षात आल्यानं आता शेतकरी मिळेल तिथून शेणखत विकत घेऊ लागलेत. कागल तालुक्यातील विविध गावांमधील शेतकऱ्यांकडून शेणखताची मागणी वाढली आहे. बदलतं हवामान आणि भरमसाठ रासायनिक खताच्या वापरामुळे मातीची घटत चाललेली गुणवत्ता यावर शेतकरी शेणखतासारखा पर्याय शोधू लागलेत. तसंच काही शेतकऱ्यांनी जमिनीचा पोत चांगला राखण्यासाठी स्वतः दुभत्या गायी पाळायलाही सुरुवात केली आहे.
रासायनिक खतासह पाण्याच्या बेसुमार वापरामुळे जमिनीचा पोत खालावत चाललाय. त्यामुळे जमिनीची उत्पादन क्षमता सुधारण्यासाठी शेतकरी शेणखताचा वापर अधिक करू लागलेत. जमिनीच्या सुपीकतेसाठी शेतकरी आता सेंद्रिय शेती, जैविक शेतीवर भर देत आहेत. त्यासाठी मुख्यतः शेणखताचा वापर केला जातोय. ऊस उत्पादक शेतकरी आणि भाजीपाल्याची पिकं घेणाऱ्या शेतकऱ्यांकडून शेणखताला मागणी वाढतीये. जनावरांना लागणारी वैरण, सुग्रास, पेंड, औषध आणि मजुरीचा दर गगनाला भिडलाय. त्या मानानं दुधाला योग्य दर मिळत नाही. साहजिकच दुधाचा व्यवसाय परवडत नसल्यानं शेतकऱ्यांनी जनावरं पाळणं कमी केलंय. आता तर गाई म्हशींचे दरही गगनाला भिडलेत. परिणामी जनावरांची संख्या कमी झाल्यानं शेणखतही कमी प्रमाणात तयार होतंय. त्याचा फटका शेतीला बसलाय. शेतकऱ्यांना आता शेणखताचं महत्त्व लक्षात आलं असून मिळेल तिथून शेणखत विकत घेऊन ते शेतात टाकू लागलेत. शेणखताची ट्रॉली दोन हजाराला तर आठ ते नऊ हजार रुपयाला एक ट्रक शेणखत मिळतंय. आता मोठे शेतकरी शेणखतासाठी दुभत्या गायी पाळू लागलेत. जमिनीचं आरोग्य चांगलं राखण्याबरोबरच पिकाच्या चांगल्या वाढीसाठी शेणखत उपयुक्त ठरतं. त्यामुळे शेणखताला आता सोन्याचा भाव मिळू लागलाय. शेणखताच्या वापरामुळे उत्पादन खर्च कमी होत असून पर्यावरणपूरक शेतीसाठी हे एक सकारात्मक पाऊल आहे.